नमो नमः. आज आपण एक नवीन सुभाषित पाहणार आहोत. या सुभाषितामध्ये व्यक्तीने कोणतेही कार्य करताना विचारपूर्वक कसे करावे हे सांगण्यात आलेले आहे. कारण नीट विचार करून कोणतेही कार्य केल्यास कुठलेच संकट येत नाही. अविचार कधीच करू नये हेच या सुभाषितामध्ये सांगण्यात आलेले आहे. असेच छान सुभाषित ऐकण्यासाठी, संस्कृत कथा ऐकण्यासाठी च्या संस्कृत अमृतभाषा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सहसा विदधीत न क्रियाम अविवेकः परमापदां पदम वृणुते हि विमृश्य कारणं गुणलुब्धः स्वयमेव संपदः. सहसा विदधीत न क्रियाम अविवेकः परमापदां पदम. अविवेकः म्हणजे अविचार. सहसा विदधीत कोणतेही कार्य अविचाराने कधीही करू नये. अविवेकः परमापदम पदम म्हणजे संकटाचे मूळ कारणच अविचार आहे. म्हणून वृणुते हि विमृश्य कारणम गुणलुब्धः स्वयमेव संपद. म्हणून विचार करून जो व्यक्ती कार्य करत असतो त्या व्यक्तीला त्याच्या गुणांवर भाळून स्वयमेव संपद, स्वतःच त्याचे गुण त्याला तारतात कुठल्याही कार्यातून. म्हणजेच त्याची सत्सद्विवेक बुद्धी कामाला येते आणि सत्सद्विवेक बुद्धीनं तो व्यक्ती चांगले कार्य करतो हेच सांगण्यात आलेले आहे. धन्यवाद.